बोला मित्रांनो, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कमेंट करा. झाले का जेवण गिवण? बोला, जेवण गिवण झालं का सांगा. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. लाईक नाही आलेली लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण गिवणं झालंय का सांगा.
बोला. वरती एकवीस जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण गिवण झालं का? काय होती भाजी गिजी? काय होता तुमचा मेनू गिनू सांगा कमेंटमध्ये. बोला, लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा. जेवण गिवण झालंय का? काय होतं आज मेनू तुमचा? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण गिवण झाले का सांगा, कमेंट करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. वरती एकवीस जण आहे, दोन लाईक आलेलं आहे, कमेंट एकही आलेली नाही. कमेंट तरी करा, म्हणजे कसं आम्हाला जेणेकरून कोणाकोणाचं चॅनल आहे ते तरी कळेल आम्हाला मित्रांनो. आहे की नाही मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, जेवण गिवण झाले का? काय चाललं काय नाही कमेंट करा, लाईक करा. कुठून बोलता काय बोलता लाईव्हमध्ये सांगा मला. कोणाकोणाचं चॅनल आहे, आम्ही त्यांना सपोर्ट करू. चला या पट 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 बोला मित्रांनो. कुठून बोलता काय बोलता कळू द्या आम्हाला लाईव्हमध्ये. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा, म्हणजे जेणेकरून आम्हाला कळेल तुम्ही लाईव्ह कुठून बघता मित्रांनो. सांगा, कमेंट करा, म्हणजे कसं आम्हाला कळालं पाहिजे ना कुठून बघता म्हणून तुम्ही लाईव्ह, बरोबर ना? जेवण गिवण झालं का सगळ्यांचं? काय होता मेनू तुमचा? बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी. हरिओम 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 हरिओम. बोला बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा.
बोला मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का सगळ्यांचं? काय चाललं काम काय नाही सांगा. मस्त मजेत आहे ना? लाईक करा सर्वांनी. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, बोला. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. आम्हाला बी कळायला पाहिजे कुठून बघता म्हणून तुम्ही लाईव्ह, बरोबर ना? दोन लाईक आलेले आहे तर लाईक तरी करा डबल. बोला सर्वांनी. कुठून बघता काय बघता बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. बोला. आपले दादा पाहिलेले, जेवण झालं का का तुमचं? आमचं झालं भाऊ, तुमचं जेवण झालं का? लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. तुमचं झालं का भाऊ जेवण? भाऊ बोला, जेवण झालं का? काय चाललं काय नाही भाऊ? हो का भाऊ, जेवण आत्ता झालं. ओके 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 भाऊ. काय चाललं?
नाही, आज जाच काम नाही शेतीत. पाणी थोडं झालं म्हणजे रा दिवसाचे गॅप आल्यामुळे दिवसात देऊन दिलं पाणी. आता म्हणजे पुढच्या हप्ती रविवार लोक जाच काम नव्हता. म्हणजे दोन दिवसात पाणी झालं ना आमचं, त्याच्यामुळे काही ताण नाही राहिला ना. अकरा वाजता लाईट येती. बर बर. बापा बापा, शेतकऱ्याची खरंच किती बेकार अवस्था हो. अकरा वाजता लाईट येते, शेतीत जाणं लागतं. शुभरात्री. बर बर भाऊ, शुभरात्री, धन्यवाद. वेळातला वेळ तुम्ही आमच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद भाऊ. बोला, लाईक करा सर्वांनी. धन्यवाद. लाईक करा. कुठून बोलता? जेवण झालं का तुमचं? कमेंट करा, लाईक करा. जेवण गिवण झालं का सांगा. कुठून बघता तुम्ही लाईव्ह सांगा मित्रांनो. बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. कुठून बघता लाईव्ह बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा. बोला. काय चाललं काय नाही सांगा. कळू द्या मला लाईव्ह कुठून बघता. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. वरती चौघ जण आलेले, दोन लाईक आलेले आहे.
लाईक केलं. हाय, धन्यवाद धन्यवाद भाऊ. वेळातला वेळ तुम्ही आमच्या लाईव्हला आले, खूप धन्यवाद. लाईक करा. काय चाललं? जेवण गिवण झालं का सांगा. कमेंट करा. वरती सहा जण आलेले. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला.